नमस्कार. समिधा गोग्राममध्ये आपल्या पूर्ण संपूर्णतः देशी गायी आहे आणि या गायींचं जे दूध आहे ते 100 रुपये लिटर आम्ही सध्या देतोय. बऱ्याच जणांना वाटतंय की एवढं महाग आहे दूध काय, तर सगळ्यात पहिले तर ह्या देशी गायी आहेत भारतीय वंशाच्या, आपण ज्याला आपल्या भाषेत गावरान गाई म्हणतो. आणि या गोशाळेमध्ये या गायींचं संगोपन करत असताना आपण कसल्याही प्रकारच्या रसायनाचा इथं उपयोग करत नाहीये. जसं आता एक तुम्हाला दाखवतो, काय म्हणतात, कोरफड आणि हळदीची पेस्ट आहे आणि ही गाय आहे. आता हिच्या कासेला इन्फेक्शन झालेलं आहे. इन्फेक्शन झाल्यानंतर बऱ्याचदा आपण काय करतो की मेडिसिन देतो, गोळ्या औषध देतो. तर आम्ही या कोरफडीचा हा जो लेप आहे हे याला देतो. याच्यातून काय होतं की या रसायनाचा वापर आपण याला करत नाही. तर साहजिकच जेव्हा आपण अँटीबायोटिक वापरतो गाईला हे करण्यासाठी तर त्याचे परिणाम त्या दुधावर सुद्धा होते, दुधामध्ये सुद्धा ते सगळं होतं. म्हणून अशा पद्धतीनं पशु आयुर्वेद आपण याच्यात हे करतो. डॉक्टर प्रशांत योगी आहेत, त्यांच्या मार्गदर्शनातून आपण या पशु आयुर्वेदाचा उपयोग करतो. कोरफड आणि हळदीचा हा जो लेप आहे या गाईच्या जो स्तनदाह आहे त्याला त्याच्यावर हा विलाज करतो. मित्र, सर्वसाधारणपणे असा डिसीज जेव्हा होतो किंवा असा वेदना जेव्हा गाईला होतात तेव्हा अँटीबायोटिक इंजेक्शन्स आणि मलम्स या गोष्टी पशुपालक शेतकरी लावतात आणि नक्कीच त्याचा सुद्धा जो परिणाम आहे ते गाईच्या दुधावर सुद्धा होतो. म्हणून आम्ही कसल्याही प्रकारचं केमिकल न वापरता हे नाही अशा पद्धतीनं गायींचं संगोपन करतो आणि त्यामुळे 100% ऑर्गॅनिक दूध आपण इथं नागरिकांना देतो.